तुम्ही आम्ही उपनेते सहसभापती विजय देवणे ह्यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना तू कुणाला माहित नाही काय ह्या हा उद्रेक झाले आणि उपनेत्यांना माहित असत छत्तीस वर्षाचा अनुभव गल्ली पोळा तुम्हाला दिल्या त्या सगळ्या आतापर्यंत प्रामाणिक पण तुमच्या हाती के काम केलेलं आहे मी तिथं त्यांना सुद्धा माहित असत तुम्ही कोण निर्माण आहात तर मग थोडस वेदना करा आम्हाला या वेदना होत्या हे काय करायचं बाळा विश्वास अवगती आणि राज्यात काय करायचं आश्चर्य निघून घेतात आज आश्चर्य घ्यायला नोबेल गेला असं व्हायला नाही पाहिजे मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल त्याला विचारणार नसा तर ह्या पदावर राहणं योग्य वेळ असा या निर्णयाकडे पदाचा राजीनामा देत नाही उपनेते पदाचा नको हे पण सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर सक्रिय राहण्याचा निर्णय घेतला आहे धन्यवाद